श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. नगरनिवासी परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी यांचं एक वाक्य अति साधंसं आहे, पण त्या वाक्यामध्ये किती मोठा गुह्य अर्थ दडलेला आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला कुठेतरी दमायला झालं पाहिजे. याचा अर्थ काय, तर दमायला होणं याचा अर्थ आपण कामधाम धंदा करणं बंद करणं असा मुळीच नाही आहे. त्यामध्ये खूप गुह्य आणि व्यापक असा अर्थ दडलेला आहे. जसं ते संत तुकाराम महाराजांचं उदाहरणही गुरुदेव देत असत आणि सांगत की उरलो उपकारापुरता, याचा अर्थ फक्त खाऊन पिऊन आता झोपा काढणं असा अभिप्रेत नाही आहे. तर संत तुकारामांनी त्याद्वारे फार मोठं तत्त्वज्ञान सांगून ठेवलेलं आहे आणि तसंच तत्त्वज्ञान जे आहे ते दमायला झालं पाहिजे या शब्दातून गुरुदेवांनी आपल्याला सांगितलेलं आहे. गुरुदेव सांगत की अरे बाबांनो, पृथ्वी अखंड आहे, ही ब्रह्मांड एवढं मोठं आहे, तुम्ही कुठपर्यंत चालत राहणार आहात? मग ते चालणं शरीराने असो, मनाने असो किंवा विचारांनी असो, ही भ्रमंती कुठेतरी थांबली पाहिजे. थोडंसं थांबायला हवं आणि स्वतःला तपासायला हवं. त्याशिवाय आपण इप्सित स्थळी कसं पोहोचणार आहोत? यासाठी मी म्हणतो की आत्मपरीक्षण करा, म्हणजे वेळोवेळी आपल्याला झालेली चूक लक्षातही येते आणि ती सुधारण्याची संधीसुद्धा मिळते. यासाठी योग्य वेळी दमायला झालं पाहिजे. पैसा मिळवीत राहणं हे कुठंतरी थांबलं पाहिजे किंवा थांबता आलं पाहिजे. आणि मग आपण जेथून आलो त्या घराचा पुन्हा शोध घेतला पाहिजे. आपण जर आपल्या घरचा पत्ताच विसरून नुसतं फिरत राहिलो तर आपली अवस्था शेवटी काय होईल याचाही विचार आपल्याला योग्य वेळी केला पाहिजे. हे माझं सांगणं फक्त व्यापारी किंवा नोकरदार वर्गासाठी नाही आहे. नोकरदार वर्ग तर योग्य वेळेला सेवानिवृत्त होतो, पण व्यापारी वर्ग मात्र दीर्घकाळापर्यंत थांबायला तयार नसतो. तर यासाठी आपण कुठेतरी थांबलं पाहिजे. सतत पैशाच्या मागे धावत राहणं योग्य नाही. आता ही गोष्ट ब्राह्मणांच्या बाबतीतसुद्धा आहे की हा ब्राह्मण वर्ग बुद्धिमान आहे अतिशय, आणि त्यांनी वेदांचं पूर्ण शिक्षण घेण्याच्या आधी थोड्या शिक्षणानंतरच ते भिक्षुकी प्रारंभ करतात. याचा कारण कळत नाही, परंतु ज्यांना भिक्षुकी करायची आहे त्याच्यामागे काहीतरी कारणं असतात. कधीकधी आर्थिक घरची परिस्थिती बरी नसते किंवा थोडंसं शिक्षण घेऊन परंपरा भिक्षुकी करण्याची असते, असे लोक लगेचच लागतात. पण खरोखर ज्यांना शिक्षण पूर्णपणे वेदांचं घ्यायचं आहे अशा लोकांच्या उदार वृत्तीचा आपण सर्वांनी मिळून विचार केला पाहिजे. तुम्ही सर्वजण त्यांना मदत करा, कारण त्यांचं उत्कर्ष होतोच, त्याच्याबरोबर आपलासुद्धा उत्कर्ष होत असतो. परंतु ब्राह्मणांनीसुद्धा एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जी दक्षिणा मिळवतो, जे द्रव्य मिळवतो यजमानांकडून, त्यातून आपल्यालासुद्धा थोडंसं दान करता आलं पाहिजे. म्हणजे यजमानांचे दोष दूर होण्यासाठी त्यांनी आपल्याला जे दान केलं त्या दानातून जर आपण दान केलं तर आपलं धनसुद्धा शुद्ध होतं आणि मग त्याचे परिणामही आपल्या कुटुंबावरती चांगले होत असतात. ब्राह्मणाने उजव्या हातानेच दक्षिणा घ्यावी आणि यजमानांनी दक्षिणा किंवा दान करताना उजव्याच हाताने ते करावं, असा नियम आपण लक्षात ठेवला पाहिजे. गुरुदेवांनी आपल्याला हे सगळं ज्ञान होण्यासाठी दरवर्षी श्रीमद भागवत सप्ताहचं आयोजन केलेलं आहे, कारण भागवतामधून आपल्याला विविध प्रकारच्या ज्ञानाची प्राप्ती होते. त्यामध्ये सुद्धा ह्याच प्रकारचा एक वाक्य आहे की पांडवांच्या महाप्रस्थानाचं वर्णन ऐकणं हे पुण्यकारक मानलं जातं. आता हे पांडवांचं महाप्रस्थान पुण्यकारक मानलं का बरं जातं, तर त्याच्यामागे सुद्धा गुरुदेवाने जे दमायला झालं पाहिजे असं जो सांगितलेलं आहे त्यातला काही अंश याच्यामध्ये आहे. पण ह्या पुण्यकारक का मानलं जातं, तर त्याचं कारण असं आहे की पांडवांना महाभारताच्या युद्धानंतर सर्व काही प्राप्त झालं, राज्य प्राप्त झालं, परंतु त्यानंतर त्यांचं मानसिक समाधान मात्र त्या हरवून बसलेले होते. आणि त्यामुळे त्यांनी भगवंताला सांगितलं की सगळं मिळालेलं आहे, परंतु मनाची शांती ही आम्ही गमावलेली आहे, तर काय करावं. मग भगवंतांनी सांगितलं की आता प्रायश्चित्त घ्या, म्हणून ते महाप्रस्थानाला निघाले. आणि महाप्रस्थानाला निघाले म्हणजे भगवंताच्या कृपेने किंवा त्यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांना आपला मार्ग जो होता कुठे जायचे याचे ज्ञान प्राप्त झालं आणि त्यांनी त्या मार्गाचं अनुसरण केलं. आणि आपल्यालाही ते जमलं पाहिजे म्हणून आपण हे ज्ञान ऐकणं पुण्यकारक आहे असं मानलं जातं. आपल्याला अशा गोष्टींचं ज्ञान व्हावं म्हणून 2 तपाहून अधिक पासून गुरुदेवांनी ही भागवताची परंपरा आपल्या देवस्थानमध्ये सुरू केलेली आहे. आणि गुरुदेवांनी वेळोवेळी आपल्याला खूप ज्ञान दिलं आणि ज्ञान देण्यासाठी अनेक मार्गही उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणून अशा गुरुदेवांना च्या चरणाशी शतशत वंदन. श्री गुरुदेव दत्त.